ओम गण गणपते नमः. नमस्कार मित्रांनो, या जगात असे काही क्षण असतात जे फक्त ऐकले जात नाहीत तर मनात उतरतात. आज मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे. आईच्या प्रेमाची, कर्तव्याच्या कठोरतेची आणि अशा देवाची जो रडवतोही आणि मार्गही दाखवतो. ही कथा आहे गणेशाच्या जन्माची आणि पुनर्जन्माची. डोळे मिटा, मन शांत करा आणि या कथेत हरवून जा. ओम गण गणपते नमः. गणेश जन्माची कथा. तो काळ फार वेगळा होता. देव पृथ्वीवर चालत होते, डोंगर श्वास घेत होते आणि निसर्ग माणसांच्या भावनांना प्रतिसाद देत होता. हिमालयाच्या कुशीत मेघांच्या पलीकडे आकाशालाही लहान वाटावा असा एक दिव्य पर्वत उभा होता, कैलास पर्वत. त्या पर्वतावर भगवान शंकर ध्यानस्थ बसले होते. डोळे मिटलेले, श्वास इतका शांत की जणू काळच थांबला होता. पण त्या भव्य कैलासात, त्या दिव्य शांततेत एक हृदय अस्वस्थ होतं. माता पार्वती. महाल सुंदर होता, रत्नजडित होता, पण तो रिकामा वाटत होता. खिडकीतून बाहेर पाहताना त्यांच्या नजरेत देवत्व नव्हतं, आईपणाची ओढ होती. मी देवी आहे, त्या स्वतःशी म्हणाल्या, पण मला कोणी आई म्हणावं असं हृदयातून वाटतं. त्या क्षणी एक देवी नव्हे तर एक स्त्री, एक आई होऊ इच्छित होती. त्या उठल्या. स्नानासाठी जाताना आपल्या अंगावरील उटणे त्यांनी हातात घेतले. त्या उटण्याला आकार देताना त्यांच्या बोटात प्रेम होतं, मायेचा स्पर्श होता. हळूहळू एक बालक तयार झालं, सुंदर, निरागस. आईकडे पाहणाऱ्या डोळ्यात पहिल्याच क्षणी विश्वास होता. माता पार्वतीच्या ओठावरती हसू आलं, त्यांच्या डोळ्यात पाणी. आजपासून, त्या हळूच म्हणाल्या, तू माझा पुत्र आहेस. आणि त्या शब्दासोबत त्या बालकात प्राण संचारले. तो पहिल्यांदा डोळे उघडतो, पहिल्यांदा श्वास घेतो आणि पहिल्यांदा आईकडे पाहतो. तो क्षण संपूर्ण सृष्टीसाठी पवित्र होता. स्नानासाठी जाताना माता पार्वती म्हणाल्या, बाळा, मी परत येईपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नकोस. हीच तुझी आज्ञा. तो बालक शांतपणे मान हलवतो, दाराशी उभा राहतो, निरागस पण अढळ. काही वेळानं भगवान शंकर तेथे येतात. ते आत जायचा प्रयत्न करतात, पण तो बालक त्यांना थांबवतो. आईची आज्ञा आहे. शंकर चकित होतात. गण पुढे येतात, पण तो मात्र हलत नाही. तो फक्त आईचा शब्द पाळत होता. आणि मग क्रोध, एक क्षण, फक्त एक क्षण, त्रिशूळ चमकतो आणि तो बालक जमिनीवर कोसळतो.
निशब्द. जेव्हा माता पार्वती बाहेर येतात ते पाहून त्यांचा श्वास थांबतो. माझा बाळ, त्यांचा आक्रोश होतो. कैलास हादरवतो. माझा पुत्र परत मिळाला नाही तर, त्या म्हणाल्या, तर ही सृष्टी राहणार नाही. त्या आक्रोश करू लागल्या. त्या आक्रोशानं सर्व सृष्टी गदगदू लागली. माता पार्वतीचा तो आक्रोश पाहून भगवान शंकर देखील भारावून गेले. भगवान शंकरांना आपल्या चुकीची जाणीव होते. उत्तर दिशेला गण पाठवले जातात. जो कोणी तुम्हाला अगोदर दिसेल त्याचं शिर घेऊन या, अशी आज्ञा दिली जाते. सर्वात अगोदर त्या गणांना दिसतो एक हत्ती, शांत निर्दोष. त्याचं शिर आणलं जातं. मातेच्या आक्रोशानं सारे देवगण तिथे जमा झालेले होते. ते शिर आणल्याबरोबर त्यांच्यामध्ये मंत्र बोलले जातात. काहीही करून मातेला शांत करायचं होतं अथवा सर्व ब्रह्मांड नष्ट होईल ही भीती सर्वांना वाटू लागली होती. मंत्र, प्राण आणि तो बालक पुन्हा उठतो, पण हत्ती मुखासह. आई त्याला मिठीत घेते. आसू गालावरनं वाहतात आणि त्या क्षणी गणेश जन्माला येतो खऱ्या अर्थानं. मित्रांनो, हा दिवस होता माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी. हा गणेशाचा खरा जन्मदिन मानला जातो. या दिवशी मनापासून केलेले काही उपाय माणसाच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवू शकतात. या दिवशी पहाटे उठून लवकर स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. गणेशाला तीळ, गूळ, मोदक किंवा साधा नैवेद्यही अर्पण करावा. मनात कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त एक गोष्ट सांगा, बुद्धी आणि शांतता दे. हा मंत्र 21 वेळा म्हणा. ओम गण गणपतेय नमः. आणि शेवटी एवढंच सांगा, हे गणराया, माझे अडथळे नाही, माझी बुद्धी मोठी कर. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.